नमस्कार. गीतांजलीमधील 71वी कविता आहे माझं शरीर. स्वतःला परिपूर्ण करून तुला प्रदक्षिणा घालून तुझ्या प्रभेवर मी माझी रंगीत सावली पाडावी अशी तुझी माया आहे. तू स्वतःच्या अस्तित्वाला विभागून नानाविध आकार निर्माण करतोस आणि अगणित स्वरमालिकेतून त्यांना साद घालतोस. तुझ्या एका अंशानं माझं शरीर बनलं आहे. सर्व विश्वात विविध छटांच्या अश्रूंतून आणि हास्यामधून, चिंता आणि आशांमधून एक करुणरम्य गीत निनादत असतं. लाट उचंबळतात आणि विरतात, स्वप्न उभारली जातात नि भंगही पावतात. माझ्या रूपानं तुझा पराजय साकारलाय. तू पसरलेल्या जगाच्या पटलावर रात्र नि दिवसाच्या कुंचल्यांनी असंख्य आकार विकार रंगवलेले आहेत. त्यामागे असलेलं तुझं अढळ स्थान सगळा रोखठोक व्यवहार बाजूला ठेवून विस्मयकारी चमत्काराच्या वळणांनी वेढ्यांनी विणलेलं आहे. तुझ्या माझ्या मुक्त नाट्यानं साऱ्या अंतरिक्षाला व्यापलं आहे. तुझ्या माझ्या मुक्त नाट्यानं साऱ्या अंतरिक्षाला व्यापलं आहे. तुझ्या माझ्या नर्तनाच्या तालावर सभोवतालचं वातावरण कंपित झालंय. तुझ्या माझ्या वक्तव्याच्या शोधक्रीडेत युगानुयुग चालली आहेत, युगानुयुग चालली आहेत. धन्यवाद.